त्या दोषारोपपत्राला कलम 218 BNSS प्रमाणे पूर्वमंजुरी लागते, म्हणजे की शासनाची पूर्वमंजुरी लागते अशा गुन्ह्यांना. तर मित्रांनो, यामध्ये सुद्धा खूप मोठा बदल केलेला आहे. अशा लोकसेवकांची किंवा अशा सरकारी नोकरांची केवळ शासनाची पूर्व मंजुरी नाही म्हणून असे गुन्हे प्रलंबित असतील तर कायद्यामध्ये आता याबाबत सुद्धा तरतूद केलेली आहे. जास्तीत जास्त 120 दिवसामध्ये अशा गुन्ह्यांना मंजुरी शासनाला देणे हे क्रमप्राप्त झालेले आहे, शासनाला देणे हे भाग आहे. जर अशा प्रकारच्या गुन्ह्यांना शासनाने मंजुरी दिली नाही तर कायद्यामध्ये एक प्रिझम्पशन आलेलं आहे. प्रिझम्पशन म्हणजे की गृहीतक आहे. जर 120 दिवस उलटून गेले तर माननीय न्यायालय, संबंधित कोर्ट हे असं गृहीत धरेल की अशा गुन्ह्याला पूर्वमंजुरी मिळालेली आहे. म्हणजे शासनाला इथून पुढे भ्रष्ट लोकांविरुद्ध, भ्रष्ट अधिकाऱ्यांविरुद्ध, भ्रष्ट कर्मचाऱ्यांविरुद्ध जे दोषारोपपत्र दाखल आहे, जे गुन्हे दाखल आहेत, अशा गुन्ह्यांना कोर्टात केस चालवण्यासाठी पूर्व परवानगी देणे हे आता गरजेचेच आहे. नाही दिली तर ॲटोमॅटिकली त्याची परवानगी दिली असे गृहीत धरून अशा प्रकारचे गुन्हे अशा लोकसेवकाविरुद्ध कोर्टात चालू करता येतील. त्याची दखल.